आणि वो गाड़ी वाले को मैं उसने बोला भी था कि गाड़ी वाले को तिथपर्यंत घेऊन जाऊ शकता तुम्ही शॉट घ्यायला.
अभी हम जा रहे हैं उधर बोगदे के पास. अरे फोटो मैं निकाल लूं.
आले का मंत्री आले? ए, का करू?
कावर मागे थांबले?
प्रवीण, या बाजूला नाही थांबायचं का? इकडे बसलेत ना दादा.
साहेब, एक ये लो तबरेज भाई, दो मिनट तबरेज भाई. ए सा- नाही नाही पवन, तू मागे सरक ना. साहेब, थोडं इकडे. अरे तू अंदर ले ना.
अरे बोलो ना रे.
सर्व मान्यवरांचे
काय आहे? काय आहे? थांब रे आता व्हाय. अरे गप्प.
अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, सगळ्यांचे.
खूप खूप धन्यवाद की हा कार्यक्रम छान पार पाडण्यासाठी आपण सहकार्य केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हॅलो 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 साहेब, थोडं इकडे या प्लीज.
अरे बोला ना आता, काय माझ्याकडे काय नाही.
हे झालं का?
साहेब, आज समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन
कोण आहे कॅप्टन? कोण तोय? काय?
आज समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झालंय, काय सांगा?
नाही, अतिशय चांगला आहे. एक तर हा समृद्धी महामार्ग जो आहे खरोखरच या राज्याला समृद्ध करणारा आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे डेव्हलपमेंट आणि जे विकास हा अतिशय वेगाने सुरू आहे. ह्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी मग कुठे जायचं असेल, मुंबईला जायचं असेल का नागपूरला जायचं असेल तर नाशिककरांना जो आहे एक कनेक्टिव्हिटी पाहिजे होती. ती कनेक्टिव्हिटी या या कनेक्टिव्हिटीमुळे जे आहे इगतपुरीच्या या ठिकाणी आपल्याला ती मिळालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला मोठा फायदा निश्चितपणे होणार आहे. आणि दुसरं म्हणजे की आता तो जो तिथला पुढचा रस्ता आहे म्हणजे भिवंडी बायपास, तो रस्ता पूर्ण झाला तर आता इकडे येणाऱ्या ज्या सगळ्या नाशिकच्या बाजूने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यातल्या मला असं वाटतं सत्तर टक्के गाड्या ज्या आहेत ह्या समृद्धीवरून ज्या आहे निघून जातील. त्याच्यामुळे नाशिकला मुंबई नाशिकचं सुद्धा ट्रॅफिक जे आहे फार मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. तर आम्ही त्यांना हेच सांगितलं की आपण जे आहे या सगळ्या याच्यामध्ये तो रस्ता जो आहे भिवंडी बायपास आणि तिथला हा नव्वद टक्के जो आहे हा पावसाळ्यापर्यंत ते पूर्ण करणार, म्हणजे आणखी एक चार महिने ते लागणार आहेत, पूर्ण होईल. त्याच्यानंतर नाशिकला येणारे जे लोक दोन दोन तास कधी कधी थांबतात तो त्रास आपला निश्चितपणे वाचणार आहे.
लोकसभेचा जागा वाटप कधी निश्चित होत आहे?
नाही, आता चर्चा सुरू आहे, सध्या चर्चा सुरू आहे. प्रत्येक पक्ष जो आहे वेगवेगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतो आहे, कोण कुठे आहे, कुठल्या पक्षाचा उमेदवार उत्तम आहे, कोण इच्छुक आहे, ह्या सगळ्याचा आढावा घेण्याचं काम सुरू आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सुद्धा उद्या आणि परवा दोन दिवस अनेक जिल्ह्यातील प्रमुख लोक जे आहेत हे भेटणार आहेत आणि अजितदादा पवार असतील किंवा तटकरे, आम्ही सगळे आणि प्रफुल्ल पटेल वगैरे आम्ही सगळे बसून जे आहे हा विचार करतो आहोत की कुठे कोण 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 अपेक्षा करत आहे उभं राहण्याची आणि कुणाची शक्ती कुठे जास्त आहे, आणि त्यानंतर मला असं वाटतं फार लवकरच याच्यावर निर्णय होईल.
साहेब, नाशिकच्या नाशिकच्या जागेबाबत
एक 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 विचारा.
आपण किती जागेची मागणी केलेली आहे?
एकमत होत नाहीये महायुतीमध्ये.
आपलं म्हणणं तसं अर्धवट बरोबर आहे, एकमत वगैरे नाही आहे. अजून चर्चा जी आहे व्यवस्थित झालेली नाही आहे. प्रत्येकजण जे आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे इच्छुक कोण आहे आणि कुठे कोणाची जास्त शक्ती आहे त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न सगळ्यांचा सुरू आहे.
अजितदादाकडनं पण आठ ते दहा जागांची मागणी केली जाते, म्हणून आपलं या एकूणच बैठकीमध्ये मार्ग निघत नाही अशा पद्धतीच्या
असं काही नाही. मी दहा जागांची मागणी केली ही बरोबर आहे हां, आणि त्याप्रमाणे आम्हाला बऱ्याचसा जो आहे या सगळ्या जागा मिळतील अशी अपेक्षा आहे.
साहेब, शिरूर लोकसभेसाठी आपलं नाव पुढे येत आहे अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये.
मला माहिती नाही आपले तुम्ही कुठे ऐकलं, पण मी तर काय ऐकलं नाही. शिरूरसाठी छगन भुजबळला उभं करा असं कोणी सांगितल्याचं मला ऐकत नाही. हे तुमचीच सजेशन आहे. काही काही वेळा मीडियासुद्धा जे आहे आपापल्या सजेशन्स, आपापल्या इच्छा ज्या आहेत असं प्रदर्शित करत असतात. पण ठीक आहे, तिकडचं जे आहे ते हां
संधी मिळाली तर उभे राहणार का? पक्षाने जर पक्षाने जर सांगितलं तर शिरूर लोकसभेत
हां? तर काय पक्षाचं ऐकावंच लागतं ना. पक्षाने जर सांगितलं कुठे उभे राहा तर उभे राहा, बसा तर बसा. शेवटी पक्ष शिस्त आहे ती पाळावीच लागते सगळ्यांना.
साहेब, काल
तुतारीचं किती आव्हान आहे तुम्हाला?
हां,
तुतारीचं किती आव्हान आहे?
मला सध्या तरी काही वाटत नाही आहे. नाही, असं आहे की तुतारी आहे, मशाल आहे किंवा हात आहे, म्हणजे महाविकास आघाडीचं मला तरी अजून वाटत नाही की फार मोठ्या प्रमाणावर असं काही आव्हान या Maharashtra त निर्माण झालेलं मला दिसत नाही. आणि खरोखरच चाळीस पंचेचाळीसच्या पुढे महायुतीचे उमेदवार निवडून येतील अशीच परीक्षा आज तरी दिस परिस्थिती आज दिसते आहे.
साहेब, काल संजय राऊत नाशिक दौऱ्यावरती होते. संजय राऊत काल नाशिक दौऱ्यावरती, यावेळी त्यांनी सुनेत्रा पवार एक मिनिट एक मिनिट होऊ द्या ना.
आंबेडकर म्हणतात की
अरे कोणतरी बोला रे.
साहेब, काल संजय राऊत नाशिक दौऱ्यावरती, यावेळी ते म्हणाले की सुनेत्रा पवार यांनी भाजप आणि फडणवीस यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा करावा. अगोदर अजित पवारांवरती भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर त्यांना पक्षात आपल्यासोबत घेतलं.
ठीक आहे, तर त्या त्यांच्या इच्छा आहे, आता त्यांच्या याच्यावर मी काय बोलणार? ते रोजच काहीतरी बोलत असतात, मग आता मग रोजच मला बोलावं लागेल. त्यांचं काय किती मनावर घ्यायचं आहे ते लोक ठरवतील. चला
साहेब, तुम्ही कार्यक्रमाला आले, तुम्हाला उभं थांबावं लागला, तुम्ही काय नाराज आहे असं काही?
नाही रे, मी कसला नाराज आहे? मला त्यांनी अकराला सांगितलं, मी पावणे अकराला आलो. पण ते थोडंसं मला असं वाटतं समजुतीचा घोटाळा झाला. त्यांनी पलीकडे बोलवलं होतं, जिथे मला भरवीर तिथे काय बोलवलं होतं, पण मला आमच्या लोकांनी सांगितलं इथे थांबायचं, पण इथे कार्यक्रम आहे म्हणून मी इथेच थांबलो, ते तिथे वाट बघत होतो.
आणखीन एक आणखीन एक साहेब, मुंबई नाशिक
ठीक आहे. नाही, गंमत असते आमच्या.
तुम्ही आणखीन एक भाषणामध्ये मुंबई नाशिक महामार्गासंदर्भात एक नाराजी व्यक्त केली. भिवंडी बायपासचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून त्याचं काम जे अपूर्ण
नाही, खरं आहे ना, की जे दोन दोन तास कधी कधी जे आहेत त्या त्या भिवंडीचे ज्या काही मोठ्या व्हेकल्स आहेत, हेवी व्हेकल्स, त्या तुमच्या वेअर हाऊसिंग आहेत वगैरे, त्या सगळ्या अशा मध्ये येतात, कैची पडते आणि अक्षरशः दोन दोन तास जे आहे तिथे थांबावं लागतं.
हे पवन
म्हणून मी त्यांना सांगितलं की पोलीस पण आपल्याकडे कमी आहेत, परंतु या कंपन्या ज्या आहेत काम करणाऱ्या, त्यांचे काही लोक जे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जिथे डायव्हर्जन आहेत त्या त्या ठिकाणी उभे करा आणि तिथले जे आहे कैची पडणार नाही आणि सुरळीत होईल. सांगितलं इथे थांबायचं, पण इथे कार्यक्रम आहे म्हणून मी इथेच थांबलो, ते तिथे वाट बघत होतो.
आणखीन एक आणखीन एक साहेब, मुंबई नाशिक
ठीक आहे. नाही, गंमत असते आमच्या.
तुम्ही आणखीन एक भाषणामध्ये मुंबई नाशिक महामार्गासंदर्भात एक नाराजी व्यक्त केली. भिवंडी बायपासचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून त्याचं काम जे अपूर्ण आहे.
नाही, खरं आहे ना की जे दोन दोन तास कधी कधी जे आहेत त्या त्या भिवंडीचे ज्या काही मोठ्या व्हेकल्स आहेत, हेवी व्हेकल्स, त्या तुमच्या वेअर हाऊसिंग आहेत वगैरे, त्या सगळ्या अशा मध्ये येतात, कैची पडते आणि अक्षरशः दोन दोन तास जे आहे तिथे थांबावं लागतं.
हे पवन सर
म्हणून मी त्यांना सांगितलं की पोलीस पण आपल्याकडे कमी आहेत, परंतु या कंपन्या ज्या आहेत काम करणाऱ्या, त्यांचे काही लोक जे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जिथे डायव्हर्जन आहेत त्या त्या ठिकाणी उभे करा आणि तिथले जे आहे कैची पडणार नाही आणि सुरळीत होईल ट्रॅफिक जे आहे ते पहा.
जान
काही अडचण येण्याचं काही कारण नाही.
साहेब, नितीन गडकरी साहेबांनी नाशिक अ, मुंबईचा हायवे जो आहे तो चार पदरी किंवा अजून त्याच्यामध्ये वाढ व्हावी अशी अ, प्रस्ताव केला होता, कार्यक्रम देखील झाला होता. मात्र त्याला आता दीड वर्ष आले, अजून देखील त्यावर काही कोणतीही कारवाई करत नाही.
मी ते त्यांना सांगितलं की बा एक तर जो आहे हा जो मुंबई नाशिक फोर लेन जो आहे हा माझ्या काळामध्ये आम्ही तो करून घेतला होता, त्या ब्रिज वगैरे सगळं. पण त्याच वेळेला ॲग्रीमेंटमध्ये असं होतं की आठ वर्षानंतर साधारणपणे एक तर तोपर्यंत पॅरलल रोड होणार नाही, तर ते आठ वर्ष होऊन गेले. आणि दुसरं म्हणजे आठ वर्षानंतर त्याची जी आहे लेन्स जे आहेत वाढवण्यात येतील. मध्यंतरी दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला गडकरी साहेब आले त्यांनी सुद्धा सांगितलं की मुंबई नाशिक जे आहे आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचं पूर्ण करतो. तर मला तर असं वाटतं की बराचसा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जो एम एस आर डी सीच्या माध्यमातून या समृद्धी महामार्गाच्या साठी होतो आहे, आता उरलेला आहे तो त्यांनी करावा अशी अपेक्षा त्यांच्याकडून आपण करूया. धन्यवाद.
Thank you thank you.
एक मिनिट, एटीनची वायर एक.
थांब, हे थांब ना, ऑफ नाही करत ना.
तो आहे ना सिक्स्टीन पॉईंट नाईन मध्ये ना ते वाईड होतं ना.
हे मी आधी.